आठ बक्षीस आहेत. ओके साईराम, करू सुरुवात माऊली. रेडी साईराम. तळ्यात कडाच्या वहिनी तसं नाही, उडी मारायचे. मळ्यात हो ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? नका बाई शी, नका धरू. असं धरून उडी मारतोय. हा रेडी साईराम. तळ्यात मळ्यात, बरोबर मळ्यात. ए शांताबाई आल त्या तोंडावर बरं का. हा रेडी साईराम. तळ्यात मळ्यात मळ्यात नाही ना. हा रेडी मळ्यात. हा रेडी तळ्यात, बरोबर रेडी तळ्यात. काय होतंय?
काय नाही.
नाही ना. हा रेडी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हितनं जावा कडकडनं, जाऊ द्या, उगाच जीवाला ताप नको माझ्या. बिचारी तुमच्यामुळे गेली ती, तुम्ही त्यांना आउट केलंय. रेडी साईराम, लक्ष द्या थोडं इकडे, ते मॉनिटर पुन्हा दाबतील अजून. हां रेडी तळ्यात, बरोबर वहिनी. हां रेडी तळ्यात. हे सुधारले की मला वाटतं हे प्रॅक्टिस करून आलेत बरं का. माझा आज कार्यक्रमच करणार आहे तुम्ही लोक नक्की सगळी प्रॅक्टिस. सारखं वहिनी इकडं कोणी घेतली म्हणजे साडी? साडी कोण दिली?
मिस्टरांनी.
तुम्ही ननंदीकडे म्हणले की आत्ता
पैसे त्यांनीच दिलेत ना.
मग ते ननंद ननंदच्या दुकानात विकत घेतात का कोण? सांगा बरं वहिनी. हा सांगा की नाही.
नाही.
बरं मग खरं आहे ना, उगाच कशाला खोटं बोलायचं. बरं आहे ना वहिनी सगळं? लक्ष द्या या दोघींकडे. रेडी मळ्यात. मग लोकांची साडी घातल्यावर असंच होणार की. मग आणि बिगर पै देऊन आणली त्यांनी, माहिती आहे का? मग काय वहिनी टाटा गेली बिचारी एकदाची. रेडी तळ्यात, बरोबर वहिनी. मळ्यात, बरोबर तळ्यात. वहिनी जपून बरं का, टेम्पो पलटी आहे. रेडी तळ्यात. हा तुम्ही जावा बाया, तुमचा का मेळ बसेना. हा रेडी मळ्यात, बरोबर मळ्यात नाही. हा साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात. समजा वहिनी तुम्हाला सोफा मिळाला तर?
हा
सोफा मिळाला तर पहिलं बक्षीस नको? हो हो नाही मिळाला तर
मस्त वाटेल,
मस्त वाटेल ना. आणि नेकलेस मिळाला तर
लय भारी वाटेल, <laughs> लय भारी वाटेल.
बाई मग आजचा भाऊ सत्त्याण्णव आहे माहिती आहे का? मजुरी सहित एक लाख सात हजार रुपये जाते दहा टक्क्याने पकडलं तर. रेडी तळ्यात.
सय सोपा बघा आणि खाली जावा. गेल्या तुम्ही. आता कुठे आहेत बघा.
तळ्यात.
काय म्हणलं तो वहिनी मी?
तळ्यात.
तुम्ही मळ्यात गेलेत, सोप्याकडे बघून जावा. लय मस्त वाटलं बाई. तुम्ही पण गेले सरका इकडे जाऊ द्या. हा या वहिनीकडं. वा येस. काय नाव माऊली म्हणले तुमचं?
मनीषा
मनीषा. कुठनं आलात?
Mhada.
Mhada. काय करतात साहेब?
सी सी कॅमेरा बसवतात.
C C C C camera, C C T V. बाई तुम्हाला लावला का नाही सी सी टी व्ही घरात?
नाही.
नाही लावला. लावायला पाहिजे की हो. कसं कसं लग्न झालं?
पाचमध्ये.
पाचमध्ये? कधीच्या पाचमध्ये?
दोन हजार पाच.
दोन हजार पाच. ओके, बरं आहे सगळं. भांडणं बिंडणं
नाही.
काय प्रगती?
छान आहे, छान प्रगती आहे. हो.
लक्ष द्या यांच्याकडं. रेडी? मळ्यात तळ्यात ह्यांना घालवायचं आता. रेडी? तळ्यात. हा त्या कडच्या गेल्या. जावा. माझं लक्ष आहे, एक माणूस ठेवलाय तुमच्या मागं. तुम्हाला लय भारी वाटलं का ते गेल्यावर? सारखं इकडं ह्यांना घालू आता. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. तिकडं लागलाय सेल, ते आहेत मस्त आणि इकडं व्यस्त. कुठून हितो गेली बिचारी, माहित आहे का? त्यांना काय म्हणत नाही. रेडी? तळ्यात. बरोबर. मळ्यात. बरोबर वहिनी? तळ्यात. समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं तर
छान वाटेल.
छान, आणि दुसरं ह्यांना मिळलं तर?
तरी पण छान.
ह्यांना ओळखता का तुम्ही? कोण आहेत त्या?
ते मावस भावाची मावस भावाची बायको आहे.
तुमच्या कोण आहेत?
मावस भावाची नाही, मावस भावाच्या बायकोची,
काय काय? हा
मावस भावाच्या बायकोची भाऊजाई आहे.
बायकोची भाऊजाई आहे. हा मग तुमची कोण आहे?
माझी बहीण आहे.
हे तुमच्या कोण आहेत?
नंदेच्या मिस्टरच्या आत्याची सून.
अय मी पहिल्यांदा असलं ऐकतोय येण्यासारखं की भाऊजाई मावस भावाच्या बायकोच्या.
मावस भावाच्या बायकोची भाऊजाई.
हा तुमची?
बहीण बहीण.
हा आणि तुमची ही कोण आहे?
बहीण.
नाही नाही नाही, ते त्याच्या आधीचं नातं काय आहे? <laughs> नाही हो, नातं सांगा मला. हा हा मला नातं सुधरण ह्यांचं. हा पुन्हा अहो वहिनी खरं सांगा ना कोण आहेत त्या?
नंदेच्या मिस्टरच्या आत्याची सून.
न- नंदाच्या मिस्टरच्या आत्याची सून आहे. हा बरोबर. रेडी? तळ्यात. हा चल रेडी. मळ्यात मळ्यात या, तुम्हाला लॉटरी लागली. या. हा बस बस. तुम्ही होते गेल्या वर्षी? नाही. बरं रेडी. तळ्यात. कुठं राहता तुम्ही?
Mhada.
माढ्यात राहता. बाकी जपानवरनं आताच आणल्या त्या सगळ्या. कार्यक्रम माढ्यात म्हणजे बाया कुठल्या माढ्यातल्या येणार की आजूबाजूच्या चार पाच गावच्या ह्या पलीकडे काय. रेडी? तळ्यात. वहिनी अ गजरा सुकलाय बिचारे टेन्शनमध्ये आले, ते गोड बोलून घालवले. आता तुम्हाला घालवतो. ओके आता तुमचा नंबर मी हलवतो, कमी नका करू. हा रेडी वहिनी? तळ्यात पुढे आहे बरं का, मळ्यात कुठे आहे?
माग.
माग. रेडी? मळ्यात. हे सगळं मी सांगितलं तर तुम्ही आउट होणार. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात, तळ्यात. तुम्ही पण मळ्यात न झालेत का?
हो.
रेडी? तळ्यात. होय. हा मळ्यात मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. बरोबर तळ्यात गेल्या. गेले हो बिचारे, तुमच्यामुळे आउट झाले त्या. इथं काहीतरी हे काढा, ते काढा होते चिलट काय. हा बिचाऱ्याला चावलं तर उगाच. हा वार आल्यावर काळजी घ्या बरं का शेजाऱ्याची. रेडी? हा मळ्यात तळ्यात. बरोबर वहिनी करू सुरुवात. मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. हा तळ्यात. कधी मारणार का? जी सी बी बोलवायचं उचलायला.
तळ्यातच बोलला होता की तू.
आणि त्याच्यामध्ये म्हणलेले एकदा. हा मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या. शिका.